हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण पहिल्या श्लोकाचं तात्पर्य आता दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. जेव्हा श्रीकृष्ण या भूतलावर होते तेव्हा त्यांनी ही सर्व सहा ऐश्वर्ये प्रकट केली. म्हणून पराशर मुनींसारख्या महर्षींनी श्रीकृष्णांचा पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला आहे. तर आपण जाणतो की भगवंतांनी सगळी ऐश्वर्य प्रकट केली आहेत आणि पराशर मुनी आहेत, हे महान ऋषी आहेत, ते सुद्धा आपल्या आध्यात्मिक गुरूंकडून भगवंतांविषयी जाणता आहेत आणि त्यांनी हे सगळं भगवंतांविषयीचं ज्ञान अधिकृत परंपरेतनं जाणलं आहे आणि त्यांनी श्रीकृष्ण आहेत त्यांचा पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केलेला आहे. कारण कोणत्याही व्यक्तीमध्ये अशी ही सगळी सहा ऐश्वर्य पूर्ण मात्रेत संपूर्णपणे म्हणजे कायम राहणारी अशी नसतात. जसं एखादा आपण या जगतात बघतो, एखादा सुंदर व्यक्ती आहे किंवा एखादी सुंदर स्त्री आहे तर ती किती काळ सुंदर दिसणार आहे. वयाची 60-70 आली की कितीही मेकअप केला, कितीही ऑपरेशन्स केले तरीही काय आहे, सुरकुत्यांचं जाळं दिसायला लागतं, म्हातारपण दिसतं, कुरूपता येते. मात्र भगवान श्रीकृष्ण आहेत ते सदैव सुंदर आहेत. तर ही सगळी जी ऐश्वर्य आहेत ती बलशाली असणं, यशस्वी असणं, भरपूर धनवान असणं, ज्ञानवान असणं, सौंदर्यशाली असणं आणि वैराग्यपूर्ण असणं, ही सगळी ऐश्वर्य भगवंतांची कायम असतात. तर हे आपण जाणलं आहे. आणि हे जाणून पराशर मुनींसारख्या ऋषींनी, महर्षींनी श्रीकृष्णांचा पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला आहे. आता श्रीकृष्ण अर्जुनाला आपल्या ऐश्वर्याचे आणि आपल्या कार्यांचे अतिशय गोपनीय ज्ञान प्रदान करीत आहेत. तर असे हे जे भगवंत आहेत ते अर्जुनाच्या हितासाठी आणखीन आपलं ऐश्वर्य आहे, आपली कार्य कशी आहेत, त्या सगळ्यांचं जे गोपनीय ज्ञान आहे, कुणाला माहिती नाहीये, ते ज्ञान द्यायला सुरुवात करत आहेत. यापूर्वी 7व्या अध्यायापासून भगवंतांनी आपल्या निरनिराळ्या शक्ती आणि त्या शक्ती कसे कार्य करतात याचे विवरण केले आहे. तर भगवंतांनी आपल्या शक्ती कशा कार्य करतायत वगैरे सगळं वर्णन आधीच केलेलं आहे. आता या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला आपल्या ऐश्वर्याचे वर्णन करून सांगतात. दृढ निष्ठेने भक्तिभाव स्थापित करण्याकरिता पूर्वीच्या अध्यायामध्ये त्यांनी आपल्या विविध शक्तींचे स्पष्ट वर्णन केले आहे. पुन्हा या अध्यायामध्ये ते अर्जुनाला आपल्या विभूती आणि विविध ऐश्वर्यांबाबत सांगत आहेत. तर आपण जाणून घेऊया की इथे भगवान श्रीकृष्ण स्वतःच स्वतःच्या ऐश्वर्यांचं, विभूतींचं, शक्तींचं वर्णन करून सांगतायत. तर अनेकदा लोक म्हणतात, अरे ही तर स्वतःच स्वतःबद्दल सांगणं ही स्वतःची केलेली स्तुती आहे, ही स्वस्तुती आहे. आणि अशी लोक आहेत ती भगवंतांवर टीका करतात. पण आपण जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण कोण आहेत? आदि पुरुष आहेत, सगळ्यांचं मूळ आहेत, स्रोत आहेत, उगम आहेत आणि सगळं काही भगवंतांनीच प्रकट केलं आहे. तर मग भगवान श्रीकृष्णांनी स्वतःबद्दल माहिती दिल्याशिवाय ती माहिती इतरांना कशी कळणार आहे? आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण सर्व माहिती देतात. त्यामध्ये कोणतीही त्यांची अहंकाराची भावना नाहीये, परंतु आपल्या सगळ्यांच्या हितार्थ भगवंत ही सगळी माहिती सांगत आहेत. तर भगवान श्रीकृष्ण स्वतःचं गुणगान करत आहेत. तर एक आपण जाणलं पाहिजे की खरंच त्यांच्यात ते गुण आहेत, असं नाहीये की त्यांच्यात गुण नाहीयेत आणि ते खोटं खोटं सांगतात. नाही, खरंच आपल्यामध्ये, त्यांच्यामध्ये, भगवान श्रीकृष्णामध्ये स्वतः ते गुण आहेत आणि ते अर्जुनाला सांगत आहेत. तर का बरं सांगत आहेत? कारण खरंच एकतर त्यांच्यात ते गुण आहेत, दुसरं भक्तांना भगवंतांबद्दल आणखीन जाणून घ्यायची उत्सुकता आहे, तिसरं भगवंत स्वतःबद्दल सांगता आहेत का? कारण भगवंतांची इच्छा आहे की या भक्तामध्ये भक्तीची भावना वाढली पाहिजे आणि सर्व गुणगान ऐकून श्रीकृष्ण हे भगवान आहेत याची खात्री सगळ्यांना पटेल, या कारणासाठी भगवंत आपल्याबद्दल सांगत आहेत. तर जसं आपण वाचलं की दृढ निष्ठेने भक्तिभाव स्थापित करण्याकरता पूर्वीच्या अध्यायामध्ये भगवंतांनी आपल्या विविध शक्तींचं स्पष्ट वर्णन केलं आहे आणि पुन्हा आता या अध्यायामध्ये भगवंत आहेत ते अर्जुनाला आपल्या विभूती, विविध ऐश्वर्यांबद्दल सांगत आहेत. तर भगवंत स्वतःबद्दल सांगता आहेत याविषयी एक वैष्णवाचार्य उदाहरण देतात की एक डॉक्टर आहे, समजा तो गाडीने चाललेला आहे, आपली कार चालवत चालला आहे आणि त्याला दिसलं की एका बाजूला थोडी गर्दी झाली आहे रस्त्याच्या बाजूला, त्यामुळे त्यांनी आपली गाडी थांबवली आणि ते डॉक्टर तिथे गेले. छोटासा अपघात झाला होता. लोक मोबाईलवरून जो पडला होता, त्याला दुखत होतं, त्याचं शूटिंग करत बसले होते. तर डॉक्टर तिथे जाऊन म्हणाले, चला बाजूला व्हा, बाजूला व्हा, मी डॉक्टर आहे, मला त्याला तपासू द्या, जरा सरका. तर असे डॉक्टर आहेत ते त्या पेशंट जो आहे जखमी झालाय थोडासा, त्याच्यावर काही प्राथमिक उपचार करतात, त्याला हॉस्पिटलला पाठवण्याची सोय करतात. तर ह्या गोष्टीमध्ये हा डॉक्टर तिथे त्या गर्दीत येऊन सांगतो आहे, मी डॉक्टर आहे. तर हे सांगण्यामध्ये त्या डॉक्टरचा अहंकार हा हेतू आहे का? नाही आहे. तर डॉक्टरना त्या जखमी झालेल्या व्यक्तीला मदत करायची आहे आणि तिथे उपस्थित लोक आहेत त्यात कोणीच डॉक्टर नाही आहेत, ते कोणतीही मदतही करत नाही आहेत त्या जखमी व्यक्तीला. आणि म्हणून त्या डॉक्टरनी सांगितलं की जरा बाजूला सरका, मी बघतो काही जास्त झालंय का, प्राथमिक उपचार मला करू द्या. तर हे जे मी डॉक्टर आहे हे म्हणणं आहे त्याच्यात कोणताही अहंकार नाही आहे. ध्येय काय, मला त्या व्यक्तीला मदत करायची आहे. तसंच आपण हे जाणून घ्यायला पाहिजे की भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या सगळ्यांचे पिता आहेत, परमपिता आहेत आणि आपल्या सगळ्यांचं हित करणारे ते आहेत. आणि म्हणून आता भगवंत अर्जुनाला आपल्या स्वतःबद्दल, विभूतींबद्दल, विविध ऐश्वर्यांबद्दल सांगत आहेत.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.